तर मग नमस्कार मित्रांनो, आमच्या भावाची जी मेस आहे ती मेस यशस्वीरित्या सध्या एक प्रगतीपथावर आहे आणि आमचा बंधू त्यातून चांगले पैसे कमवायला लागला आहे. आनंदाची गोष्ट आहे. जर आणखीन कोणाला डबे जर का लावायचे असतील नेकनूर एरिया पंचक्रोशीमध्ये तर तुम्ही अवश्य संपर्क साधा. जेवणाची क्वालिटी कशी?
नंबर एक क्वालिटी.
तुम्ही लोकाला विचारा, कोणाला विचारा, ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे ऑलरेडी डबे आहेत त्यांना विचारा की क्वालिटी कशी. घरगुती जेवण एकदम स्व- स्वच्छ, एकदम चांगलं जेवण आहे, चुलीवरचं जेवण आहे सगळं, असं काही हे नाही.
काय ते भाकरी चालू बघ ना, काय ते भाकरी चालू.
इकडं आमची मातोश्री भाकरी बनवते, बघू शकता तुम्ही. आणि एकदम जेवण म्हणजे क्वालिटीचं जेवण आहे, घरच्या घरच्यासारखं जेवण आहे. जेवणामध्ये कसल्याही प्रकारचं मिसळ नाही किंवा उगाच अं, काहीतरी द्यायचं आहे म्हणून द्यायचं नाही, असं आमचं एक एकंदरीत अं, आमच्या अं, म्हणजे आमच्या भावाचं आमच्या आईचं म्हणणं होतं आणि त्यांनी त्या दोघांच्या डोक्यात कल्पना आली आणि त्यांनी मेस टाकली. तर आज जवळजवळ तीस चाळीस डबे आमचे रोज चाळीस डबे जाते ते सध्या तरी. आणखी हे वाढतीलच. तुमचं सगळ्यांचं प्रेम तर आहेच, आणखी असू द्या. आणखीन जर कोणाला जर अं, मेस लावायचे असेल तर मेस लावू शकता. कितीला मेस आहे?
आता आपण चार हजार रुपये महिना घेतो. दोन टायमाला, दोन टाइम.
चार हजार रुपये मा का दोन टाईम चार हजार रुपये महिना आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला रविवारी किंवा शुक्रवारी नॉनव्हेज असेल, बरोबर ना?
हो हो, हप्त्या म्हणजे महिन्यातून चार वेळेस, हप्त्यातून एकदा नॉनव्हेज.
महिन्यातून चार वेळेस तुम्हाला नॉनव्हेज. आणि जर आपलं पारंपरिक जर काही सण असले तर त्या दिवशी पुरणपोळ्या म्हणा किंवा गोडधोड म्हणा, जसं तुम्ही घरात खाता तसंच तुम्हाला आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय.
हां, हाय असं सगळं.
चार हजार रुपये का किंमत काय लई मोठी गोष्ट नाही, कारण पोटासाठी खायचं आहे म्हणा त्यात तडजोड करायची गरज नाही. आणि चार हजार रुपये तुम्ही तुमच्या पोटाला जर दे- देऊ देऊ- देऊ शकत नाहीत म्हणल्यावर मग तुमचा कमवून तरी काय उपयोग आहे? त्यामुळं कणाकण कमवायचं आणि कणाकण पोटासाठी घालायचं, कारण पोट आपण जे करतो आता हे जे करतोय तक तक कायसाठी करतोय? पोटासाठी. मी कशासाठी करतोय? पोटासाठी. तुम्ही कशासाठी करतात? पोटासाठी. मग पोटासाठी कायला कॉम्प्रोमाइज करायचंय? तुम्ही म्हणता की दुसरीकडे तीन हजारालाच भेटते, मग ते त्याच्यात आमच्यात काहीतरी बदल आहे, फरक आहे, म्हणून तर चार हजार आम्ही घेतोच ना.
आपल्या आपल्यापाशी तीन हजार वाले बी आहे, पण त्याची क्वालिटी क्वालिटी
हां, हे आपल्याकडे जी चार हजाराची जी मेस आहे ही क्वालिटी आणि क्वांटिटी प्लस आपुलकी ह्या तीन गोष्टी त्यामध्ये मिक्स केलेल्या आहेत आम्ही. आमच्या आईच्या हातचं जेवण आहे, हे एकदम रुचकर जेवण आहे, चांगल्या क्वालिटीचं आहे. ह्यानी काय कोणी कोणी बिमार होणार नाही, काय नाही. तेल चांगल्या क्वालिटीचं वापरतो आपण. आणि तुम्ही मेस आमची आमची मेस कशी आहे ही लोकांना तुम्ही विचारा, लोक तुम्हाला सांगतील की ही मेस खरंच चांगली आहे म्हणून. तर धन्यवाद. आमचा हे भाऊ सांग तुझा नंबर एकदा.
नव्वद बावीस त्रेपन्न तेहतीस त्रेपन्न.
हां, फक्त नेकनूर आणि नेकनूर एरिया.
फक्त नेकनूरसाठी. हा हां
तुम्हाला इथं येऊन मी डबे घेऊन जा. समजा मग तुम्हाला बीडला ला- आला- जर डबा खायचा असला तुम्ही या आणि घेऊन जा. नाही तुम्ही उद्या काय म्हणता द्या पाठवून बीडला, आम्हाला बीडला यायला दोनशे रुपये लागते.
हो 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 भाकरी मिळते आपल्याशी, बाजरीच्या, ज्या चपाती.
हां, क्वांटिटीमध्ये जर कोणाला भाकरी पाहिजे असतील क्वांटिटीमध्ये हॉटेलवाल्यांना नेकनूर एरिया किंवा मांजरसुंब्यापर्यंत बी शंभर दोनशे पाचशे जर भाकरी कोणाला पाहिजे असतील तर त्या भाकरीसुद्धा तुम्हाला आम्ही बनवू. फक्त तुम्हाला अर्धा घंटा एक घंटा अगोदर तुम्हाला सांगावं लागेल आणि ॲडव्हान्स पेमेंट टाकावं लागेल.
सांगा लागते.
कारण एकदा काय झालं, एकदा यांनी पन्नास भाकरी सांगितल्या, आम्ही बनवली आणि ते आलंच नाही. त्याच्यामुळे तसं नाही, तुम्ही अगोदर पेमेंट टाका आणि एक घंट्याच्या आत तुम्ही या आणि तुमच्या भाकरी घेऊन जा.
घेऊन जा.
किती लागू तुम्हाला, हजारो भाकरी आम्ही देऊ शकतो बनवून आणि तेही चांगल्या क्वालिटीचे. चला, धन्यवाद.
चला, ओके, चला.